बिहारमध्ये कोण जिंकणार यावर महाराष्ट्रात वाद होऊन वादावादी करून गुद्दागुद्दीपर्यंत प्रकरण जाऊ शकतं. इतका महाराष्ट्रातला माणूस राजकारणाचा आणि राजकीय मुद्द्यांचा वेड आहे. काय झालं, काल परवा एक जाहिरात प्रकाशित झाली सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणि त्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरातीत काय दिसत होतं, एवढी एक जाहिरात महाराष्ट्रातल्या साधारणतः शंभर वर्तमानपत्रात छापून आली असेल, छोट्या मोठ्या. त्या राऊत साहेबांनी एक मुद्दा मांडला, ते म्हणाले पस्तीस ते चाळीस कोटी रुपये खर्च केलेत, ही जाहिरात दिलीच कशी काय? याला राऊतांचा आक्षेप काय मला प्रश्न पडलाय. सगळ्यांना दिली आणि सामनाला का दिली नाही असा आहे का? आक्षेप कशावर आहे? जाहिरातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो छापला याच्यावर आहे. नमस्कार. महाराष्ट्रामध्ये कशाची चर्चा होईल सांगता येत नाही. चर्चा कशाचीही करायची असते आणि चर्चा करणाराच महाराष्ट्र असतो. तामिळनाडूत ए I D M केच्या एवढ्या सीट आल्याच कशा यावर हिरहिरीनं चर्चा महाराष्ट्रात होऊ शकते. बिहारमध्ये कोण जिंकणार यावर महाराष्ट्रात वाद होऊन वादावादी करून गुद्दागुद्दीपर्यंत प्रकरण जाऊ शकतं. इतका महाराष्ट्रातला माणूस राजकारणाचा आणि राजकीय मुद्द्यांचा वेड आहे. अशीच एक चर्चा आता सध्या चालू आहे. काय झालं, काल परवा एक जाहिरात प्रकाशित झाली सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आणि त्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरातीत काय दिसत होतं तर गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यांना नमन करतायत आणि शब्द काय तर देवाभाऊ. एवढी एक जाहिरात महाराष्ट्रातल्या साधारणतः शंभर वर्तमानपत्रात छापून आली असेल, छोट्या मोठ्या. आणि त्यावर असा गहजब माजला, असा गहजब माजला की प्रकाशक का नाही, कोणच दिली, कोणी म्हणलं मित्र पक्षातल्या मंत्र्यांनी दिली, कोणी म्हणलं देवेंद्र फडणवीसांनी दिली, कोणी म्हटलं भाजपनं दिली, कोणी म्हटलं सरकारनं दिली आणि चर्चा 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 सुरू झाली. ते सामनाचे संपादक आणि खासदार यांना एक आपण वेगळं नाव द्यायचं का? ते मी पहिल्यांदा विश्वप्रवक्ते म्हणायचो, ते विश्वप्रवक्ते नाव जरा बरं वाटत नाहीये. मी त्यांना काय भांडूपचा देवानंद राणे म्हणाले म्हणून मी म्हणालो, पण लोकांनी मला देवानंदचा अपमान केल्याबद्दल शिव्या घातल्या. ठीक आहे, आपण त्यांना अश्वप्रवक्ते नाव देऊया का? अश्वप्रवक्ते म्हणजे ते कसं खिंकाळल्यासारखं बोलत राहतात ना, म्हणून ते अश्वप्रवक्ते, खिंकाळणाऱ्यांचे प्रवक्ते म्हणून ते अश्वप्रवक्ते असं एक नाव देऊयात का? बघा, विचार करा तुम्ही, तुम्हाला बरं वाटलं तर सांगा, नाही सोडून द्या. आपण त्या नावावर कशाला अडकून बसा, आपला मुद्दा सांगतो. त्या राऊत साहेबांनी एक मुद्दा मांडला, ते म्हणाले पस्तीस ते चाळीस कोटी रुपये खर्च केलेत, ही जाहिरात दिलीच कशी काय? अरे राऊतांचा आक्षेप काय मला प्रश्न पडलाय. सगळ्यांना दिली आणि सामनाला का दिली नाही असं आहे का? कारण त्या शंभर वर्तमानपत्रात सामना दिसला नाही हो मला. काय हो, कोण ते देवेंद्र फडणवीसजी तुमचे समर्थक आहेत ज्यांनी सामनाला जाहिरात नाही दिली? महाराष्ट्राचा अपमान आहे हा, अपमान महाराष्ट्राचा. सामना जाहिरात नाही. जगात सर्वात जास्त चर्चेला जाणारं वर्तमानपत्र आहे म्हणे सामना, आणि त्याच्यात चर्चा नाही. बहुतेक सामना जाहिरात नाही याची चर्चा झाली असावी म्हणून या जाहिरातीची जास्त चर्चा, कारण विकलं जाणाऱ्या वर्तमानपत्रापेक्षा चर्चेला जाणारं वर्तमानपत्र जास्त आहे ना, म्हणून याची चर्चा सामना जाहिरात नाही म्हणून जास्त झाली असावी. जाहिरातीचा आक्षेप कशावर आहे? मी अर्थकारणावरही बोलणार आहे बरं का, म्हणजे नाही असं नाही, त्यामुळे ऐका. आक्षेप कशावर आहे? जाहिरातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो छापला याच्यावर आहे की जाहिरातीत छत्रपती शिवरायांच्या समोर नतमस्तक होणारे देवेंद्र फडणवीस छापले याच्यावर आहे? कशावर आहे? शिवरायांच्या सोबत फडणवीस कसे काय हा आक्षेप आहे. नेमका आक्षेप काय आहे? हा, हे मला एक गोष्ट मी मान्य करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर जाहिराती दिल्या गेल्या आहेत तर कोण दिल्या आहेत हे स्पष्ट होणं आवश्यक आहे. का आवश्यक आहे? आवश्यक आहे, ठीक आहे. का आवश्यक आहे म्हणजे माझा पहिला प्रश्न आहे, सरकारी खर्चातून ही जाहिरात दिली गेली आहे का? म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माहिती जनसंपर्क संचालनालयाने ही जाहिरात दिली आहे का? नाही. तसं असतं तर खाली नोंद झाली असती. मुख्यमंत्री कार्यालयाने विशेष निधी वापरून सरकारी ही जाहिरात दिली आहे का? नाही. असेल तर सिद्ध करा. म्हणजे माझा दावा आहे दिली नाही. दिला असेल तर माहितीच्या अधिकारात ते समोर येईल. नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून खर्च करून ही जाहिरात दिली आहे का? नाही. मग कोण दिली आहे? कोणीतरी असा व्यक्ती ज्याचं छत्रपती शिवरायांवर, महाराष्ट्रावर आणि त्यांच्या देवाभाऊवर प्रेम आहे अशा व्यक्तीने. म्हणजे देवाभाऊ जाहिरात देतील, देवाभाऊची जाहिरात दिली जाईल तर त्यावर बोंब मारलीच पाहिजे, झालीच पाहिजे चर्चा. काय संबंध? हा दिली जाहिरात, हा दिली, चला आपण करू घोषित, दिली जाहिरात, आता बोला काय आक्षेप आहे तुमचा?
जे कुणाच्या काढून दिलेत, तुमच्या घरचे काढून दिलेत, पेपरवाल्यांचे बुडवलेत. ज्या कोणाला देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल प्रेम वाटतं, त्यांच्या शिवरायांच्या आदराबद्दल प्रेम वाटतं, त्यांनी ती जाहिरात दिली असेल. आता जरा जाहिरात होणाऱ्या खर्चावर बोलू. बरं, संजय राऊत आणि अन्य लोक म्हणाले की पंचवीस ते तीस, कोणी म्हणालं पस्तीस ते चाळीस, कोणी म्हणालं चाळीस ते पन्नास, कोणी म्हणालं कोट्यावधी रुपये खर्च झाले. आता माझे काही प्रश्न आहेत. विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लढवली जाते तेव्हा एखाद्या पक्षाच्या जाहिरातीचं बजेट असतं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने मागच्या दोन निवडणुकीत वर्तमानपत्राच्या निवडणुकीच्या जाहिरातीवर किती कोटी रुपये खर्च केले? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांनी किती कोटी खर्च केले? काँग्रेस I I म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, ते आय काँग्रेस म्हणलं की आम्ही आपलं ते आय मायवाल्यांच्या एरियात गेलो का काय वाटायला लागेल, तसं नाहीये. काँग्रेस आय या पक्षाचं बजेट किती असेल? भाजपचं बजेट किती असेल? शिवसेना शिंदेचं बजेट किती असेल? अजित पवारांचं बजेट किती? वर्तमानपत्रात जाहिरातीचं. निवडणुकाच्या एका पक्षाच्या जाहिराती या जास्तीत जास्त वीस ते पंचवीस कोटी रुपयापर्यंत असतात. पूर्ण बजेट, टोटल इलेक्शन बजेट वीस ते पंचवीस कोटी रुपयांचं असतं. सगळ्या पक्षाचा मिळून विचार केला तर शंभर सव्वाशे कोटी रुपयात महाराष्ट्रातले सगळे पक्ष सगळ्या वर्तमानपत्रात कायम जाहिराती देत असतात. सगळे. एका पक्षाचं बजेट वीस ते पंचवीस कोटी असेल तर या जाहिरातीचं बजेट तीस कोटी, पस्तीस कोटी, चाळीस कोटी खर्च केले असा दावा कसा केला जातो? चला, माझं पुढचा प्रश्न आहे. शंभर वर्तमानपत्रातल्या दैनिकाची बिलं ज्या एजन्सी मार्फत दिली गेली असतील ती एजन्सी तरी रिवोक करेल, ह्या सगळ्या बिलांना उघडं करू शकेल? हे बिल चाळीस कोटीचं आहे हे सिद्ध करून दाखवा. मी वर्तमानपत्रात काम केलंय, म्हणजे मी पुण्यनगरीचा संपादक म्हणून काम केलंय, मी पुढारीचा संपादक म्हणून काम केलंय, मी एकमतचा संपादक म्हणून दुर्दैवाने काम केलंय. या तीनही दैनिकाच्या म्हणजे तीन दैनिकाला एकत्रितपणे जाहिरात द्यावी लागली असती तर पूर्ण पानाचं तीन दैनिकाचं बजेट दहा लाखाच्या वर गेलं नसतं.
दहा लाखाच्या वर गेलं नसतं. सांगताना रेट कार्ड मोठं दे, कुणी रेट कार्ड दाखवायचं नाही आम्हाला, आधीच सांगून ठेवतो. रेट कार्ड बहुत बडा होता है, म्हणजे कटोरी मोठं टोपलं घेऊन जाऊन कटोरीभर आणणे असा जो प्रकार असतो ना मीडियाचा, तसा असतो तो. अहो एंटायर बजेट काढलं तर ते हे सगळं मिळून चार पाच कोटीच्या वर जाणार नाही, फार केलं तरी, फार केलं तरी पाच कोटीच्या वर. आणि दुसरी गोष्ट सांगतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या कौतुकाची जाहिरात, वंदनाची जाहिरात जर कोणी त्यांचा प्रेमी देणार असेल पाच कोटी रुपये खर्चून, तर बिघडलं कुठे? एवढ्या का रुदाल्यांचं रुदन चाललंय? यांचं दुखणं पाच कोटी खर्चल्याचं नाहीये, यांचं दुखणं फडणवीसांची जाहिरात छापल्याचं नाहीये, यांचं दुखणं छत्रपती शिवरायांना वंदन करणाऱ्या फडणवीसांची जाहिरात छापल्याचं आहे. दुखणं वेगळंच आहे, वाईट वेगळ्याच गोष्टीचं वाटतंय. ज्यांना मिळाली नाही ना ते जास्त ओरडतायत. आता मी तसंच ओरडायला पाहिजे खरं तर. ही जाहिरात Sushil Kulkarni च्या Analyser नावाच्या यूट्यूब चॅनलला डिजिटल धोरणानुसार मिळायला पाहिजे होती. याला आमच्या नशिबाला काहीच नसतं, आम्ही आपले कोरड्या आडात बोंबलणारेच आहेत, उगाच ओरडायचं, आपले अपनी जय जय अपनी जय जय अपने वालों की जय जय म्हणायचं. खरं तर फडणवीसांच्या ज्या कोणी डाव्या उजव्या जवळच्या लांबच्या समर्थकाने या जाहिराती वर्तमानपत्रात दिल्या असतील त्याच्यावर खरी तर ओरड आम्ही करायला पाहिजे होती की आम्हाला काहीच नाही, सगळ्याला एवढं दिलं का, म्हणजे तुमच्या विरोधात बोलणाऱ्याला एवढं दिलं ना आम्हाला तर काहीच नाही का, असं म्हणायला पाहिजे होतं. पण देवेंद्र फडणवीसांच्या समर्थकाने दिलेली ही जाहिरात त्याच्या प्रेमापोटी होती आणि पाच सहा कोटी रुपये खर्चून केलेली होती. हा चला दिली, काय फरक पडतोय? आक्षेप कशावर आहे? अहो असे आकडे फेकत जाऊ नका, कारण इलेक्शनचं बजेटच मुळात वीस पंचवीस कोटी रुपये एका पार्टीचं असतं, त्यातल्या त्यात पस्तीस चाळीस कोटी रुपये कोण खर्च करणार आहे? स्वतःला मिळालं नाही म्हणून हे दुखणे व्यक्त करण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसांच्या ज्या समर्थकाने तो समर्थक कोण याचा शोध लावा आणि मग त्याला प्रश्न विचारा की बाबा किती दिलेत, नाही तर पस्तीस ते चाळीस कोटी खर्च झालेत हे सिद्ध करा. नमस्कार.